नमस्कार, माझे नाव शिवानी संदीप भोसले. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल दोन तीन ओळी सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की. आकाशात एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. आकाशात एक तारा चमकला, सिंह जन्मला. हाती घेऊन तलवार शत्रूवर गरजला. हाती घेऊन तलवार शत्रूवर गरजला. नाही कोणा पुढे झुकला, नाही कोणा पुढे वाकला. नाही कोणा पुढे झुकला, नाही कोणा पुढे वाकला. सिंह, सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव ऐकताच मावळ्यांच्या अंगात 100 हत्तीचे बळ येत होते. एवढे बोलून मी माझी दोन ओळी संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय. माझा नमस्कार. माझे नाव आरोही श्रद्धा गव्हाळे. शाळेचे नाव जिल्हा परिषद सेमी इंग्रजी शाळा मुळशी. अध्यक्ष भाषण पूज्य गुरुजी इथे जमले माझे पालक आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन तीन शब्द सांगणार, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज 19 फेब्रुवारी 2024 छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते. त्यांच्या आईचे नाव जिजामाता असे होते. त्यांनी अनेक गड किल्ले जिंकले आणि स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांच्याबरोबर बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, शिवा काशीद हे मावळे होते. गडपती, प्रजापती, भूपती एवढे बोलून माझी दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
माझे नाव आदित्य गणपती, इयत्ता दुसरी. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद सेमी इंग्लिश शाळा मुळशी. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 साली झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. त्यांचा गुरु दादोजी कोंडदेव होते. त्यांचा राज्याभिषेक रायगड किल्ल्यावर झाला.
मित्रांनो, माझे नाव प्रणव शंकर पाटील, इयत्ता दुसरी. आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी व आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. जय हिंद.